सटाणा शहरातील एका दुकानातून शेतकऱ्याला मुदतबाह्य बुरशीनाशक औषध विक्री होत असल्यानं सटाणा पोलिसात दुकान मालक व कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील सटाणा बस स्थानकाजवळ असलेले शिवतारा ॲग्रो एजन्सीज इथं Corteva Agri Science India Private Limited या कंपनीनं उत्पादित केलेले बुरशीनाशक औषधाच्या पाकिटावर असलेले बॅच नंबर, उत्पादन तयार झाल्याची दिनांक, मुदत संपल्याची दिनांक व क्यू आर कोड हे पुसून टाकल्याचं दिसून आले व शेतकऱ्यांना मुदतबाह्य बुरशीनाशक विक्री करत असल्याचं दिसून आले. यावरून कीटकनाशक निरीक्षक अनिल महाले यांनी शिवतारा ॲग्रो एजन्सीज या दुकानात छापा टाकत पाहणी केली असता समाज माध्यमावरील चित्रफितीनुसार प्रत्यक्षात कोर्टेवा ॲग्री सायन्स इंडिया यांनी उत्पादित केलेले बुरशीनाशक औषधाच्या पाकिटावर असलेले बॅच नंबर, दिनांक व क्यू आर कोड हे पुसून टाकल्याचं दिसून आले. शेतकऱ्यांना मुदतबाह्य बुरशीनाशक विक्री करत असल्याचं सिद्ध झाल्यानं एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुदतबाह्य कीटकनाशक औषध साठा जप्त करण्यात आला असून शिवतारा ॲग्रो एजन्सीचं मालक कविता किरण अहिरे व Corteva Agri Science India Private Limited company शेतकरी व शासनाची फसवणूक केली म्हणून त्यांच्या विरुद्ध सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे करत आहेत.
बागलाण तालुक्यातील शिवतारा ॲग्रो एजन्सी या कृषी निविष्ठा विक्री केंद्राची दिनांक एक जुलै रोजी तालुक्यातील गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक तथा कृषी अधिकारी यांनी तपासणी केली असता कोर्टेवा ॲग्री सायन्स या बुरशीनाशकाचे पाकिटावरती उत्पादन उत्पादन तारीख, expiry date, M R P व इत्यादी मजकूर छापून आलेला नव्हता, म्हणजे पुसट झाले पुसून टाकलेला निदर्शनास आले. सदरच्या निदर्शनानुसार संबंधित पथकाने बुरशीनाशकाचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तसेच सदरचे जे निविष्ठा जो होता तो जवळपास त्र्याहत्तर हजार रुपयाचा होता, तो जप्त करून सीज करण्यात आलेला आहे. तसंच संबंधित कंपनी व विक्रेता यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याबाबतची पुढची प्रक्रिया सुरू करण्यात आली. बागलाण तालुक्यातील सर्व निविष्ठा विक्रेत्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कोणत्याही प्रकारचे मुदतबाह्य निविष्ठा व विनापरवाना निविष्ठा विक्री करू नये. तसे आढळल्यास संबंधित विक्रेता विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच शेतकरी बांधवांनाही आवाहन करण्यात येते की त्यांनी अशा प्रकारे कुठं आपल्यास आढळल्यास तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी विभागाशी संपर्क साधावा.